अ, स- इथं उपस्थित असलेले विधानसभेचे अध्यक्ष माननीय हरिभाऊजी बागडे, राजेंद्रजी ठोंबरे, आमचे युवकांचे नेते आवतडेजी, यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गावातील बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपण नानांनी तुम्हाला विनंती केलीच, मी एक आवाहन करतो की येणाऱ्या एकवीस तारखेला तुम्ही पण कमळासमोरील बटन दाबा आणि एक आवर्जून सांगतो की आपल्या गावातील बाहेर असलेले जे मतदान आहे प्रत्येकानं सहकार्य करा. मी पण ज्या भागात तिकडे राहतो त्या भागात जे मतदान आहे ते आणणार आहे. असं प्रत्येक ठिकाणी मतदान आहे आपल्या इथून गेलेलं ते मतदान प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण सर्वांचं ते कर्तव्य आहे. आपण नानाकडे जातो की नाही पाच वर्ष, नाना माझं हे काम करा ते करा, पण आता त्यांची आप-, त्यांचं आपल्याकडे काम आहे मागण्याचं, आपण त्यांना देण्याचं आहे. तर आपण मला ही विनंती आहे की पुण्याला पण काही लोक आहे आपले, काही जळगावला आहे, काही औरंगाबादला आहे, अशा ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं काम आहे की आपण प्रत्येक